काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.
फलटण शहराच्या दृष्टीने आनंदाची बातमी आताच आलेली आहे. मी मागच परवाच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की फलटण शहरामध्ये परवा आले बजेटमध्ये मिळालेले नीरा देवकरसाठी दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये, त्याचबरोबर प्रशासकीय इमारतीला पैसे मिळाले आपल्याला आणि रेव्हेन्यू क्लबसाठी दहा कोटी रुपये मिळाले. आणि आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की मागच्या दीड एक महिन्यामध्ये आम्ही चालत प्रवास केला, लोकांच्या समस्या ऐकून घेण्याकरता एक ते आठ नंबर वॉर्डाच्या चालत प्रवास केला. आणि चालत प्रवास केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं होतं की वॉर्डमध्ये पिण्याची पाईपलाईन सगळ्या गटरामधून गेलेल्या आहेत, कॉन्क्रिटीकरण निघालं, चपाक चपाक म्हणजे अगदी घाण पाणी लोकांच्या अंगावर उडतंय आणि तिथल्या अंतर्गत बोळांचं यांचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाईपलाईनची दुरुस्ती झाली पाहिजे. मला सांगताना आनंद होतोय की एक नंबरपासून बारा नंबरमधल्या सर्व वॉर्डांना पन्नास लाख रुपये पिण्याच्या पाईपलाईनची दुरुस्ती, बोळांची दुरुस्ती आणि अंतर्गत कॉन्क्रिटीकरणासाठी गटारांसाठी पन्नास लाख रुपये प्रत्येक वॉर्डसाठी मंजूर झालेले आहेत. याचबरोबर फलटण शहराला नाट्यगृह होतं, त्याची अवस्था अत्यंत खराब आहे. माननीय दिलीपसिंह भोसले साहेबांच्या काळामध्ये ते नाट्यगृह दिलीपसिंह भोसले यांनी पुढाकार घेऊन बांधलं. त्यानंतर फलटणमध्ये अशी कुठली इमारत तीस वर्षाच्या नगरपालिकेच्या कारभारामध्ये रामराजे आणि त्यांच्या नगराध्यक्षाच्या का कारकिर्दीत किंवा त्यानंतरच्या कारकिर्दीत रामराजेंनी बांधली नाही. आज मला सांगताना आनंद होतोय की फलटण शहरामध्ये नवीन नाट्यगृह आठ कोटी रुपयाचं फलटण शहराला नवीन नाट्यगृह या ठिकाणी मंजूर झालं आहे. याचबरोबर गिरवी नाका ते अहिल्यादेवी पुतळा चौक, आता पुतळा चौक यासाठी म्हणतोय कारण आपण तिथं पुतळा बसवतोय, तिथं त्या रस्त्याची दुरुस्ती करण्याकरता एक सुशोभीकरण करण्याकरता एक कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आणि रेस्ट हाऊस पासून ते गिरवी रस्त्याला, आमदारांच्या घरापासून जाणाऱ्या रस्त्याला पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर झालेले. असे जवळपास वीस कोटी रुपयाची मंजुरीची यादी मी आता तुम्हाला सर्वांना ग्रुपवर या ठिकाणी टाकत आहे. मी आमदार आज या मिटिंगला यायला उशीर झाला, त्याचं कारण हे आम्ही ठरलं होतं की जोपर्यंत ही यादी निघत नाही तोपर्यंत आमदार साहेबांनी मुंबई सोडायची नाही. आमदार साहेबांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि अभिनंदनही करतो की आपण जे इच्छा व्यक्त केली ती शहराच्या, कारण शहराला मूलभूत सुविधांची गरज होती, गटर, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि बोळं ही दुरुस्त करणं, याच्यासाठी जो वॉर्डचा दौरा आठ नंबरपर्यंत झाला, आज बारा नंबरपर्यंत सर्वाला पैसे मंजूर झाले. याचबरोबर विडणीपासनं
फलटण शहराचं एंट्री पुणे टू लेननी चौऱ्याऐंशी कोटी बावन्न लाख. ड्रेनेज पाईपलाईन सगळं.
विडणी ते जिंती नाका,
विडणीचा बायपास पूल.
विडणीचा बायपास पूल ते जिंती नाका चौऱ्याऐंशी कोटी रुपयेचं टेंडर प्रसिद्ध केले. हा बायपास आपण ज्या पद्धतीने फलटण शहराला जोडत चाललोय या बायपासला चौऱ्याऐंशी कोटी रुपये मंजूर झाले असून त्याचं टेंडरही काल प्रसिद्ध झालेलं आहे. याचंही टेंडर चार आठवड्यामध्ये निघेल आणि ह्याचंही टेंडर चौऱ्याऐंशी कोटीचं झालं. याचबरोबर जिंती नाका ते मायणीपर्यंत जाणाऱ्या रोडमधून जसं मी सांगितलं अहिल्या अहिल्यादेवी चौक ते गिरवी नाका आपण घेतलेले, गिरवी नाका पंच्याहत्तर कोटीच्या रोडमधून गिरवी नाका ते कॉलेजपर्यंत झालेलं आहे. आता या एन एच आयच्या रोडमधून जिंती नाका ते कोळकीपर्यंत हा रस्ता एन एच आयच्या डेव्हलपमेंटमधून फोर लेन आणि शहरात गटर आणि कॉन्क्रिटीकरण याच्यामधून घेतलेलं आहे. त्यामुळे शहरामधला ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि पंच्याहत्तर कोटी रुपयाचा जो रस्ता शहरामधून चालू आहे त्या रस्ते ह्या ह्या सर्व रस्त्यांमुळं फलटण शहरामध्ये एकही रस्ता आता शिल्लक राहणार नाही.
ड्रेनेज.
याचबरोबर एक बोळ सुद्धा गोरगरिबांच्या दारातलं बोळ सुद्धा शिल्लक राहणार नाही. त्यामुळे मला सांगताना अत्यंत आनंद होतोय. विडणी ते जिंती नाका चौऱ्याऐंशी कोटी रुपये, हे वीस कोटी रुपये आणि जवळपास चार हजार कोटीच्या आसपासची ती निविदा, सांगलीपर्यंतची निविदा निविदा ही निविदा प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळं आता आपल्याला कोळखीपर्यंत अतिशय चांगल्या रस्ते रस्त्याला जाणार, तिथून पुढे फोर लेन आहे, पण कोळखीपर्यंत आपण गटारे सांगितलेली आहे. त्यामुळं आज या पत्रकार परिषदेनंतर ही अत्यंत आनंदाची बातमी या ठिकाणी देतोय. मी असो, आम्ही शिवरूपराजे आम्ही या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी जाऊन मागणी केली होती. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचेही या ठिकाणी आभार मानतो, अजितदादांचे या ठिकाणी आभार मानतो आणि विशेष करून ज्यांचं खातं आहे, ज्या खा उप लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबांनी काल सही करून रात्री ही फाईल मंजूर केली.